मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. बेचाळीस पंचावन्न शून्य आठ हा माझा मोबाईल नंबर आहे. अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ हा माझा मोबाईल नंबर आहे. व्हॉट्सअपद्वारे मार्गदर्शनाची सोय सेवा सुरू झालेली आहे. ज्यांना लाभ घ्यायचा असेल त्यांनी आपली माहिती टाकण्यापूर्वी मला विचारावं. मला जी माहिती हवी आहे त्याप्रमाणे आपण माहिती टाकावी. व्हॉट्सअपद्वारे आम्ही आमच्या दोन कागदाची फोटोकॉपी टाकून देऊ आणि त्यासोबत व्हॉईस मेसेज पण करू, म्हणजे आपल्याला परिपूर्ण ज्ञान त्याच्यातून मिळेल. आणि याच्या उपर आपल्याला नाही कळलं, नाही समजलं किंवा आपल्याला काही माहिती हा अधिक हवी असली तर आपण मोबाईलवर संपर्क सा साधू शकता. परिपूर्ण समाधान करणं माझं कर्तव्य आहे हे लक्षात घ्यावं. आपला कुठलाही विषय असो, त्या विषयाविषयी संबंधित ज्योतिषशास्त्र काय मार्गदर्शन करते याविषयी आम्ही मार्गदर्शन करत असतो. जन्मकुंडली आता पाहायला गेले तर जन्मकुंडली करणारे फारसे थोडे व्यक्ती आहेत. <clears throat> जन्माक्षर ज्या पुस्तकावर लिहिलेलं आहे, जन्मांक लिहिलेला आहे, ह्या कुंडल्या नाही. कॅम्प्युटरची कुंडली असत्य असते, त्याच्यात जे भरलेलं आहे तेच बाहेर येते. आपल्याला डोळ्याचा प्रॉब्लेम असेल तर डोळ्याच्याच डॉक्टरकडे जावं लागते, हृदयाचा प्रॉब्लेम असेल तर हृदयाच्याच डॉक्टरकडे जावं लागते. त्याचप्रमाणे आपल्याला जी समस्या आहे, संततीची समस्या असेल तर संततीची कुंडली लागेल, विवाहाची समस्या असेल तर विवाहाची कुंडली हवी. आपल्याला कोणती शाळा घ्यायची आहे, कोणता शिक्षण मार्ग घ्यायचा आहे याविषयी आपल्याला मार्गदर्शन हवे असेल तर विद्येची कुंडली लागेल. आरोग्याविषयी काही समस्या आपल्या असल्या की आपल्या संभावना आपल्या जीवन आयुष्यात काय काय घडणार आहे आरोग्याविषयी याचं माहिती आपल्याला हवी असेल तर आपल्याला आरोग्याची कुंडली हवी. व्यवसाय कोणते करायचे आहे, कोणते करायचे आहे, कोणते चालणार नाही, वडिलांचा व्यवसाय आपल्याला चालेल की नाही, आपल्या घराण्यात परंपरा व्यवसायाची नाही म्हणून मी केलेला व्यवसाय चालेल की नाही, याच्याविषयी आपल्याला व्यवसायाची कुंडली लागेल. आणि ह्या सर्वांच्या कुंडलीचं एकत्रीकरण म्हणजेच आपल्याला जीवनभाग्य कुंडली, ग्रंथराज कुंडली, संशोधित कुंडली, ग्रह कुंडली अशा अनेक कुंडलीच्या माध्यमातून आम्ही लिखित हस्तलिखित देत असतो. आम्ही कॅम्प्युटर वापरत नाही. कॅम्प्युटरचा उपयोग माझ्या या कार्यालयात कधीही होत नाही. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची शाखा कुठेही नाही. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. आपल्याला मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करावा, आपली भेट अवश्य होईल. परंतु माझे दौरे अधिक असतात म्हणून आपण येताना मोबाईल अवश्य करावा.
यंत्रसिद्धी मी पुनश्च सांगतो की यंत्रसिद्धी फार आता थोडी राहिलेली आहे. तीन यंत्रसिद्धी ज्यांना हवी असेल, श्रद्धा असेल त्यांनी घ्यावी. सात बाय अकराचं पाकिट घ्यावं, त्याच्यावर पंचवीस रुपयाची तिकीट लावावी, त्याच्यावर आपला पत्ता लिहावा, माझा पत्ता मुळीच लिहू नये. ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घालावं, मी सांगितलेला पत्ता लिहावा आणि स्पीड पोस्टाने पाठवावं. आपल्या पाकिटामध्ये आम्ही यंत्रसिद्धी पाठवून देऊ. काच फ्रेम करावीच लागेल आणि सर्वांना ही अशी दिसेल अशीच लावावी लागतील. असो, आजचा विषय हा ज्योतिषशास्त्रीय नाही, परंतु माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचे जे पाकशास्त्र आहे त्याविषयी आहे. वर्तमान मला गेले आठ दिवस सारखे फोन येऊन राहिलेले आहे की गुरुजी आम्हाला निर्मलाताई जसं लोणचं काही करत असतील तर लोणच्याबद्दल आम्हाला विशेष माहिती हवी आहे. आता खरोखरच निर्मलाबाई लोणचं करत होतं तर ते जगा जगावेगळं करत होते, खरोखर कौतुकास्पद आहे. आणि तिचं लोणचं आता एकोणीसशे बहात्तरला आमचं लग्न झालं, तर एकोणीसशे बहात्तरला तिनं पहिलं जे लोणचं घातलं ते एकोणीसशे ब्याऐंशी पावतर पुरलं आम्हाला. कारण त्यावेळेला काय झालं होतं की कैऱ्या मुबलक मिळायच्या होत्या, सर्व होत होतं आणि आम्ही दोनच जणं होतो, दोन मुलं होती लहान लहान, त्यांना काही विषय लोणचं काही वापरत नव्हतं आणि आम्हीच दोन होतो. तर तिनं तिच्या माहेरून शेतीच्या शेतातून कैरी आणली होती. त्यावेळेला जवळजवळ बारा किलो कैरी आणली होती. त्या बारा किलोचं लोणचं आम्ही एकोणीसशे ब्याऐंशी पावतर खा खाल्लं. एकही लोणचं, एकही त्याच्यातली फोड खराब झालेली नव्हती. असं तिचा लोणच्याचा प्रकार होता. तोच मी तेच गुपित मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आपण अवश्य यावर्षी आता लो लोणच्याचं सीझन सुरू झालेलं आहे, पाऊस पडत आहे, पावसात पडलेलं लोणचं, झालेला पाऊस आणि घरात केलेलं लोणचं हे फार टिकते, परंतु ते योग्य पद्धतीने केले तर ते रुचकरही असते, रंगदार असते. पुष्कळांमध्ये काय असते की सर्व मसाले कुटून टाकतात, कुटून एकत्रित करतात. आता कुटून एकत्रित केल्यामुळे काय होते की सगळा इस मसाल्याचा सुगंध हा एकत्र येतो आणि एकत्र असल्याकारणाने जो मूळचा सुगंध आहे, वेलदोड्याचा सुगंध आहे, दालचिनीचा सुगंध आहे, वेलचीचा सुगंध आहे, शोपचा सुगंध, असे वेगवेगळे सुगंध आपल्याला त्या मसाल्यातून प्राप्त होत नाही, असं तिचं म्हणणं होतं. म्हणून खडा मसाला म्हणजे जसं आहे तसंच टाकायचं, निवडून वगैरे करून, स्वच्छ करून, शेकून गिकून भाजून असं टाकायचं असते. परंतु कुटलेलं मग ते काय होतं की कुटलेलं गेलं की ते काळसर रंग येतो आणि लोणच्याला मग काळसर रंग येतो आणि काळसर रंग केला असल्यामुळे काय की चव पण त्याची बिघडते. चव बिघडल्यावर काय होतं की सर्व जिन्नस जे आहे ते कुटले गेलेलं आहे, एकमेकात मिसळले गेलेले असल्याने ते नासते पण, त्याला आंबट वास येतो, एखादा वेगळा असतो. जसा एखाद्या दारूचा वास येतो, आपण बघितलं असेल, बियरचा वास येतो, दारूचा वास असतो, दारू पिणाऱ्याचा तोंडाचा जसा वास येतो तसा कालांतर या लोणच्याला वास यायला लागतो, म्हणजे ती सडण्याची क्रिया सुरू होते. आता दारूचा वास हा सडण्याचाच वास असतो.
हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आता तिचं जे लोणच्याचा प्रकार आहे तो अत्यंत योग्य रीतीने आहे. कारण हा एकदा आम्ही दिल्लीला गेलो होतो. दिल्लीला गेले असताना तिथे जे गुरु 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 होते तिथले श शंकराचार्य, तर त्यांनी आमचं लोणचं खाल्लेलं होतं, म्हणून त्यांच्यासाठी आम्ही लोणचं घेऊन गेलेलो होतो. लोणचं करून तिथे घेऊन गेल्यावर तिथे शेफ होते मोठ्या हॉटेलचे, ते तिथे आले होते. त्यांनी ते लोणचं पाहिल्यावर त्यांनी अगदी कौतुक केलं, म्हणे मी असं लोणचं तर आज फार पाहिलंही नाही ना केलं पण नाही. आणि ती व्यक्ती त्यावेळेला अठ्ठ्याहत्तर वयाची होती, आता त्यांचं निधन झालेलं आहे. म्हणजे त्यांनी कौतुक केलं होतं माझ्या पत्नीचं, आणि खरोखर कौतुकासारखंच आहे. कौतुक गोष्ट असली तर कौतुक करायलाच हवं. आता तुम्ही पण कौतुकच कराल, आता पण ती कौतुक घ्यायला हजर नाही, पण मी आहे त्यांच्यामार्फत. पण आपल्या कौतुक, मनातली भावना ह्यासुद्धा आत्म्यापावतर तिच्या पावतर पोचवणारच आहे, पोचणारच आहे, याबद्दल वाद नाही. तर आपण आजच्या कार्याला सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. हा जो फोटो आहे ना, हा तिचा हा तिचा शेवटच्या काळातला फोटो आहे. कारण तिला काय हे सांध्या जरा जखडत झाले होते. जकड झाले काय असल्याने तिला ब्लाऊज घालता येत नव्हतं, साडी नेसता येत नव्हती, केस विच विचारता येत नव्हते. मग आता ती तर जुन्या पद्धतीची होती आणि मग ती सुनेकडून केस विंचरून घेणे, साडी बांधून घेणे असं करत होती. म्हणूनच ती एक दिवशी म्हणे बा बाबा, म्हणजे ती मला बा बाबा म्हणायची, अहो म्हणे हे आता मी सुनबाईला किती दिवस त्रास देणार आहे, काय आहे, तर मी आता असं करते की मी केस कापून घेते तिच्या मनाने. आणि त्याच्यानंतर ती गाऊन घालायला लागली, गाऊन पद्धती, आणि मग थोड्या वेळा गाऊनावर प पदर पण टाकायला लागली. असं तिचं वागणं होतं. मंगळसूत्र जे आहे ते सगळं बेंटेक्सचंच आहे, खरं नाही. वीस रुपयाचं बेंटेक्सचं मंगळसूत्र आणि पाचशे रुपयाचा तिचा ड्रेस असायचा. तिला मेकअप करणं बिलकुल आवडत नव्हतं. ब्युटी पार्लरमध्ये ते कधी आयुष्यात गेलेले नाही, परंतु नीटनेटकं स्वच्छ राहणं तिचं होतं. तिचं सौंदर्य प्रसाधनाचं सुद्धा तिनं काही आडाखे केलेले आहे आणि तिनं पुष्कळशा मुलींना जे सावळ्या होत्या त्यांना गोरेपण सुद्धा तिनं आणून दिलेलं आहे, जे आज डॉक्टरी पेशातसुद्धा येऊ शकत नाही. ज्यांना मुरुम येत होता, पुटकळ्या येत होत्या त्यांना पण आता त्यांनी तर इतकं म्हणजे तिचं ज्ञान काय होतं मला एक समजतच नाही. खेड्यात राहणाऱ्या मुलीला इतकं ज्ञान आहे ते आज शिकलेल्या मुलीला सुद्धा नाही येत. आज तुम्ही जर म्हणायला गेले तर शिकलेल्या मुलीला लिपस्टिक कोणत्या कंपनीची हवी हे माहीत आहे, परंतु मुगाची डाळ, चवळीची डाळ कशी करतात, कोणती, हे याचं ज्ञान नाही आहे.
आता ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की भुवया ज्या आहे या या भुवया स्त्रीयुक्त कशा असायला हव्या तिचं ज्ञान तिला होतं. आणि काहींना पुरुषायुक्त, पुरुषासारख्या जाडसाड अशा भुवया असायच्या, मग त्या कशा सावराच्या, कशा नीट करायच्या, ऑपरेशन करायचं नाही, काही करायचं नाही, ब्युटी पार्लर नाही, मग घरच्या घरी कशा करायच्या, याचं तिला ज्ञान होतं आणि तिने अनेक मुलींना सौंदर्य पूर्ण करून दिलं होतं. तो आपण कालांतराने भाग घेणार आहोत. आज आपण फक्त लोणच्याचाच भाग घेऊया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. यांच्या परवानगीने आपण आज लोणच्याचा विषय घेऊया. कैरीचे लोणचे. कैरी ही आपण घ्याल तर तुम्हाला शोप पद्धतीची आवडत असेल, शोप चवीची घ्या, नाहीतर सा साधारण घ्या. पण कैरी घेत असताना आंबट घेतली तर फार चांगलं आणि बिगर आंबट असले तरी चालते, आपल्या चवीवर आहे. कैरी मात्र कुठलीही दबलेली नको, टणक पाहिजे, कडक पाहिजे. तिचं जे नाक आहे ते हिरवंगार पाहिजे, काळं नको पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि कुठे ठोकलेले गेलेले नको आणि ते भरलेली असावी, लहानशी नसावी. भरलेली म्हणजे त्याचा गर आहे तो जास्त असायला हवा, हे लक्षात घ्या. थोडी महाग कैरी चालते, परंतु ती उत्कृष्ट आहे, कारण ते बारा महिने आपल्याला टिकवायची आहे, त्याच्या पुढेही टिकवायची आहे. म्हणून महागात महाग कैरी घ्या, उत्कृष्ट घ्या, देशीच कैरी घ्या, आपली जंगली किंवा कृत्रिम याची घेऊ नका. आजही खेड्यापाड्यात तुम्ही गेलं, खेड्यापाड्यात जाताना आपल्याला थोडासा खर्च आला तरी चालेल, लोणचं करण्याच्या किमतीच्या चारपट खर्च कैरी आणण्याला लागला, वाहतुकीला लागला तरी चालेल, परंतु कैरी चांगली आणा, कारण चवीला महत्त्व आहे, आहाराला महत्त्व आहे आणि मनाला समाधान महत्त्व आहे आणि इतरांनी कौतुक करायला त्याच्यावर महत्त्व आहे. म्हणून अशी कैरी आणा. कैरी आणल्यावर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, पाणी बदलत जा. नंतर धारदार चाकूने, स्वच्छ केलेल्या चाकूने सर्व कैऱ्यांची नाके खोलवर काढून घ्या, जे काळा असतो तो. नंतर ही जागा चांगल्या स्वच्छ कापडाने पुसून घ्या. नंतर सुडा कैरी कापण्याचा जो असतो तो पण स्वच्छ धुवून स्वच्छ कापडाने पुसून कोरडा करा. कैरीचे आडवे भाग दोन करा आणि तो अर्धा भाग सुडेवर ठेवा. त्याचे चार किंवा सहा भाग करा. फोडी लहान केल्या तर बरणीमध्ये ह्या गच्च बसतात, गच्च गारासारख्या बसतात आणि ते नासते लोणचं, हे लक्षात घ्या. लोणचे नास नासत असते. बरणीमध्ये कैरीच्या फोडी ह्या मोकळ्या राहायला हव्या. नंतर स्टीलच्या भांड्यात सर्व कैरी ठेवून घ्या व भाजलेले कोरडे मीठ ह्या कैरीच्या फोडीवर एकत्रित करा.
फोडी झाल्या की स्वच्छ भांड्यात ठेवा आणि भाजलेलं मीठ जे आहे पांढरं स्वच्छ असलेलं त्या कैरीवर एक मूठभर फिरवून घ्या आणि ते एकत्र कालवून घ्या आणि हे भांडे स्वच्छ ठिकाणी ठेवा. किमान बारा ते पंधरा तास तसेच ठेवावे. आणि ह्या कैरीला पाणी सुटेल, हे पाणी भांड्यात जमलेले दिसेल, ते पाणी काढून घ्यावे. हे फेकू नका पाणी बरं. हे पाणी आमटीसाठी, गोड आंबट वरण करण्यासाठी, दशमीसाठी किंवा आंबट गोड भात करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. किंवा याचा फजिता म्हणतात काही लोक, या क याच्यामध्ये थोडंसं बेसन भाजून टाकलं की मग त्याला फोडणी दिली आणि थोडासा गूळ टाकला की तो फजिता आमच्या खानदेशमध्ये म्हणतात, तो पण फार सुंदर लागतो, त्याचाच उपयोग करा. किंवा हे नाही करायचं असेल तर देवघरातील पितळाच्या मूर्ती किंवा इतर धातूच्या मूर्ती असेल तर त्याच्यासाठी स्वच्छ करण्यासाठी हे वापरू शकतात. पितळीची भांडी किंवा उपकरणे असतील तुमच्या पूजेची, ती पण स्वच्छ या पाण्याने तुम्ही स्वच्छ करू शकता. पहा किती कल्पना आहे, किती डोकं आहे, किती बुद्धी आहे. मला नाही वाटत की असं कोणी केलं असेल तुमच्या अवतीभोवती, तुमच्या घराण्यामध्ये. हे बघा, शिकण्यासारखं आहे. नंतर ह्या सर्व फोडी एक एक करून स्वच्छ पुसून कोरडे करावे, कापडाने स्वच्छ करावे. आणि एक आतील पातळ कवच असते गा आठवडीचं, ते काढून बाहेर काढा. नंतर सर्व फोडी पंख्याखाली स्वच्छ कापडावर पसरून फैलवून कोरडे होऊ द्या. आता याच्यामध्ये ज्या काही गुठळ्या असतात त्याला बी म्हणतात, त्याचे पण तुकडे तुम्ही आपल्या लोणच्यात टाकू शकतात. स्वच्छ करून वरचं कातळं काळसर असलेलं ते काढून घ्यायचं, त्याच्या पण फोडी आपण टाकू शकतात, त्या पण मुरतात आणि स्वच्छ सुंदर लागतात. मोठे भांड्यात सर्व तेल, शेंगदाणा अथवा तिळाचे तेल तापत ठेवावे. नंतर थोडे तेलात मसाल्याचे जिन्नस एक एक करून त करून तळावे. जिन्नस हे तर साखे ठेवतात तळाचे, एकत्रित केले की त्याला कुंबट वास होतो, काळपट होते आणि चव लागत नाही. म्हणून आपल्याला दोन किलो कैरी घेतल्याची असेल तर तेल सुद्धा दोन अडीच किलो, आपण तीन किलो घेतलं तरी चालेल. बडीशेप शंभर ग्राम घ्या, ती तळून बाजूला ठेवा. मोहरी डाळ दोनशे ग्राम घ्या, ती तळून बाजूला ठेवा. मिरे पन्नास घ्या, तळून घ्या, बाजूला ठेवा. लवंग पन्नास ग्राम घ्या, तळून बाजूला ठेवा. मीठ चवीपुरते बाजूला ठेवा. हळद शंभर ग्राम बाजूला ठेवा. पटना मिरचीचे तिखट दोनशे ग्राम बाजूला ठेवा. हिंग पावडर करून बाजूला ठेवा. चुना पावडर, जे पानाला चुना असतो तो ओला असतो, तो भाजून घ्या, कोरडा करून घ्या आणि त्याची पावडर घ्या. त्याची दोन चमचे पावडर आपल्याला बाजूला ठेवा. मेथीदाणे शंभर ग्राम, ते पण तळून घ्या. अख्खे वेलदोडे पंचवीस ग्राम, ते पण तळून घ्या. विलायचं पण पंचवीस ग्राम वेगळी तळून घ्या.
हे आता तळून घेतल्यावर आपल्याला काय करायचं आहे, तळणीच्या वस्तू शोप, मोहरी डाळ, मिरे, लवंग, मेथी दाणे आहे. आता मोठी परात घ्या, पसरट भांडे घ्या. नंतर शोप गोलाकार ठेवा, अशी गोलाकार ठेवा. ते नंतर मोहरीची डाळ ठेवा, नंतर मेथी दाणे ठेवा, नंतर लवंग पेरा, नंतर मिरे पेरा, नंतर तिखट बारीक शेवटी, त्यानंतर हळद आणि शेवटी गोलाकार मीठ. आपण आळे करतो त्या पद्धतीने आपण हे करा आणि कडकडीत तेल ह्या सर्व मसाल्यावर जिन्नसीवर आपल्याला ओतायचे आहे. हे सर्व एकजीव करा. नंतर सर्व गार झाल्यावर त्यात जो आपण चुना आहे तो मिसळा आणि चांगल्या तऱ्हेने मिसळून घ्या. सर्व गार झाल्यावर बरणी जी आहे तर एका तव्यावर हिंग टाका, त्याचा धूर निघाल्यावर ते बरणी उपडी करा आणि तो धूर बरणीमध्ये जाऊ द्या. त्याला उलटी धरा. हिंगाचा धूर बरणीमध्ये जाऊ द्यावा. मसाल्यावर थोड्या कैरीच्या फोडी टाकून बरणीत सोडाव्यात. उरलेले तेल सर्व बरणीमध्ये टाकून घ्यावे. नंतर हिंगाची पूड सर्व झाल्यावर त्या तेलावर आलेल्या तेलावर अशी भुरभुर भुरभुर करून टाकून घ्यावी. नंतर झाकण बंद करावे आणि घट्ट लावून त्यावर चांगले स्वच्छ फडके बांधून घ्यावे. दुसरे दिवशी चोवीस तास झाल्यावर लाकडी दांड्याने किंवा स्टीलच्या स्वच्छ चमच्याने या सर्व फोडी हलवून घ्या. यानंतर आपल्याला किसलेला गूळ आपल्याला टाकू शकतात किंवा साखरसुद्धा आपण टाकू शकतात. साधारण तीनशे ते चारशे ग्राम आपण याच्यामध्ये टाकू शकतात. या टाकण्याला जास्त वेळ लावून लावू नका. बाहेरचे वातावरण बरणीत शिर न शिरता कामा नये असं आहे. यात लो लोणचेचे कैरीचे बी, आठवळीचे तुकडे व तळलेल्या काढलेल्या लाल मिरच्या पण आपण टाकू शकतात, देठ काढलेल्या. आता हे झाल्यावर हे तुमचं लोणचं तयार झालं. आता तुम्ही चुना कधी टाकलाय का? नाही ना. तर चुन्यामुळे टिकण्याची प्रक्रिया वाढते आणि चुन्यामुळे हा लोणच्याला रंगदार येतो, लालसर रंग येतो. तुम्ही जर चिनी मातीच्या भांड्यामध्ये घेतलं किंवा बशीमध्ये हे जर लोणचं घेतलं की चिनीच्या कटोरीमध्ये तुम्ही हे लोणचं वाढलं तर अगदी रंगदार दिसते, खाणाऱ्याला एक वेगळं दृश्य दिसते, समाधान होतो. तेल चार बोट वर हवे, ह्यामुळे हवा आत शिरत नाही व चुन्यामुळे लोणच्याचा लालसर रंग वाढत जातो आणि त्या चुन्यामुळे लोणचे लासत नाही, लक्षात घ्या. सर्व मसाल्याचे जिन्नस अख्खे असल्यामुळे लोणचे बसत नाही, फोडी मोकळ्या राहतात, लोणचे रंगदार होते. बरणीतून लोणचे वारंवार काढू नका. आठ दिवसाचे लोणचे बाहेर एकट्टे का एकदम काढून ठेवा. बरणी अंधाऱ्या जागेत मुळीच ठेवू नका. मोकळ्या जागी, हवेशीर जागेत ठेवे ठेवा. बरणीला जमिनीचा स्पर्श होऊ देऊ नका, लाकडाच्या पाटावर ठेवा.
बरणीचे तोंडावरील कापड चार दिवसातून आपल्याला बदलवायचे आहे. किती बारीक विचारानं केलेलं आहे, किती बारीक सूक्ष्म याच्यात आहे. विज्ञानाचा सायन्सच्या पेक्षा हे शास्त्रीय पद्धतीने लोणचं तुम्ही घरी करा आणि निर्मलाबाईंची आठवण जरूर करा आणि एक फोड निर्मलाबाईंसाठी बाजूला ठेवा, पत्रावर ठेवा, तिला अवश्य पोचेल. आता कैरीच्या किसाचे लोणचे करताना वरील पद्धतच वापरायची, परंतु किस बारीक नका करू. बारीक केला तो गच्च गाऱ्यासारखा बसून जातो आणि नासण्याची प्रक्रिया होते, म्हणून जाडसर करा. आणि लोणचं आठ दिवसात बारीक गच्च गारा झाला आणि तुम्ही भा सगळं मिक्सचर मसाला केला की त्याला एक बुरशीचा वास येतो आणि हे लवकर ना नासते. यासाठी किस जाड पाडावा व तिळाचे तेल ह्यात न वापरता शेंगदाण्याचे तेल वापरले, कारण शेंगदाण्याचे तेल पातळ असते, हे लक्षात घ्यावे. असं हे आपण कैरीचं लोणचं बघितलं. आता याच्यानंतर मग आता पहा, लोणचं हे तुम्हाला दहा वर्षसुद्धा टिकेल. आता कालांतराने तुम्ही याच्यातला तेलाचा वापर केला काढण्याचा, तर तो तेल कमी होत जाते. मग काही दिवसानंतर तुम्ही याच्यामध्ये एक पुरवठा म्हणून तसंच तेल गरम करून आणि कोम कोमट झाले आणि थंड झालं की मग तुम्ही बरणीत ते पुन्हा ओतू ओतू शकतात पुरवठा म्हणून. पण मात्र कैऱ्या पुन्हा याच्यात टाकता येत नाही, हे लक्षात घ्या. कारण मुरलेल्या कैऱ्या नवीन कैऱ्या एकत्र झाल्या की ते नासण्याची प्रक्रिया सुरू होते. म्हणून कैऱ्या टाकण्याचा प्रयत्न कदापि करू नका, मसाले दुसरे टाकण्याचा प्रयत्न करू नका, तेल मात्र तुम्हाला टाकता येईल. असो. आता एक दुसरं लोणचं मला आहे ते करवंदाचे. करवंद आता यायला लागलेले आहे, हिरवे कंद करवंद. तर हिरवे करवंद स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. नंतर एक एक करवंद स्वच्छ पांढऱ्या कपड्याने धुवून घ्या. याच्यात चार फोडी करा आणि आतील बी काढून फेकून द्या. थोडेसे मीठ लावून पाच सहा तासानंतर त्याच्यातलं पाणी फेकून द्या आणि कापडाने एक एक फोडी पुसून घ्या. एक वाटी फोडी असल्यास चार वाटी तेल घ्यावे. दालचिनीचे मोठे तुकडे तळून घ्यावे. वेलदोडे सोडून त्याचे दाणे करून दोन चमचे तळून घ्यावे. तिखट चार चमचे आहे ते तळायचे नाही. मीठ एक चमचा तळायचा नाही. मेथी दाणे दोन चमचे तळून घ्यावे. मोहरीची डाळ चार चमचे तळून घ्यावी असं आहे. आणि साखर थोडीशी भाजून घ्यावी. मीठ भाजून घ्यावं, तिखट थोडंसं भाजून घ्यावं. दालचिनीचे तुकडे, वेलदोड्याचे दाणे, मोहरीची डाळ, मेथी दाणे हे सर्व तळायचे आहे. नंतर पसरत भांडे गोलाकार ठेवून तिखट साखर पिरावी, त्यावर सर्व तेल गरम ओतावे. थंड झाल्यावर फोडी मसाल्यात भरून काचेच्या बरणीत ठेवावे. यात हळदीचा वापर करू नये.
लोणच्याच्या बरणीला आपल्याला जी बरणी असते चिनी मातीची तीच घ्यायची आहे. ती जर चिनी मातीची गोल हंड्यासारखी घेतली तर अधिक उत्कृष्ट. त्याच्यामध्ये असं गच्चगारा बसत नाही, ती अशी असल्याकारणाने त्याच्यामुळे ते फोडी फिरत राहतात. आणि जी उभी बरणी असते त्याच्यामध्ये असं आपण भिंत उभारल्यासारखं त्याच्यात होते. म्हणून हंड्यासारखी मडक्यासारखी बरणी असेल ती अत्यंत चांगली. त्याच्यातही आता आटेवाले फेऱ्याची मिळत आहे, नाही मिळालं तर जे झाकणाचे असेल ते मात्र फडकं हे स्वच्छ लावून चार दिवसाआड बदलायला हवं. बरणी ही जमिनीला प पसरवून जमिनीला स्पर्श करील अशी लावू नका, अशी ठेवू नका, अंधारात ठेवू नका आणि ती बरणी स्वच्छ प्रकाशात ठेवा, जिथे ऊन येणार नाही, सावली राहील, परंतु हवा येईल, खेळती राहील अशा ठिकाणी राहा. अत्यंत रुचकर लोणचं, निर्मलाबाईंच्या कृतीतून आलेलं हे लोणचं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती असती तर आज वेगळ्या पद्धतीने माझ्यापेक्षा जास्त समजून तिने सांगितलं असतं आणि तिने कृतीसुद्धा दाखवलेली असते. परंतु आता काय आहे, एक तुम्हाला सांगतो, लोणचं का करायचं घरामध्ये, आयतं तर मिळते, परंतु लोणचं जर घरात केलं तर हे लक्ष्मीचं वास असतो या लोणच्यामध्ये आणि मग लक्ष्मीचा वास असतो, मग ती लोणचं खाण्यासाठी लक्ष्मी आपल्या घरी कायमस्वरूपी राहते. लोणचं झालं, कुरडई झाली, तुमचे पापड झाले, तुमचे अनारसे झाले, हे जे पदार्थ आहेत, चकली झाली, ते हे प पदार्थ जे आहे हे पदार्थ जे आहे हे लक्ष्मीकारक पदार्थ आहे आणि हे घरात झाले पाहिजे, स्वतः केले पाहिजे. इतरांकडनं हे करून नका घेऊ. शेवईसुद्धा घरी तयार केली पाहिजे, अनारसेसुद्धा तयार केलेले केले पाहिजे, कारण याच्यामुळे लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो, लक्ष्मी आपल्या इथे राहते, स्थिरावते. परंतु ह्या सगळ्या चु चवी जर बदलवल्या असेल तर याला कारण जबरदस्त तर व्यापारी तर आहेच, परंतु शाळा कॉलेजसुद्धा आहे. तुम्ही म्हणाल हे कसं काय? शाळा कॉलेजमध्ये जे तुम्ही लोकांना भोजन देता, पोरांना भोजन देता, जेवण देतात, फराळ पाणी देतात, नाश्ता देतात, त्याच्यामध्ये बाटलीतलंच लोणचं देतात आणि ती लहान मुलांना त्याची सवय लागते आणि मूळ लोणच्याची सवय बिघडून जाते. चवीला बिघडवण्याला प्रथम कारणीभूत शाळा कॉलेजच आहे. आता मंत्री तसे, आमदार तसेच, शिक्षण मंत्री तसेच, हेडमास्तर तसेच, काय करणार? चव आहे की नाही? वास्तविक हे बंधनं पाहिजे घरगुती पदार्थाचाच वापर करण्याचं, पण नाही. जो चारदा नापास झाला तो शिक्षण अधिक शिक्षण मंत्री होतो, ज्याला काही त्याने तराजू कधी घेतला नाही त्यांनी हाताला तो अर्थमंत्री होतो. हे लोकशाही आहे. चीड येते. सगळी संस्कृती बदलत चालली आहे. राम मंदिर बनून काय उपयोग आहे? हे पण बनायला पाहिजे ना, संस्कृती टिकायला पाहिजे ना.
नावंसुद्धा कशी वेडीवाकडी झाली आता. शिक्षण, मराठी शिक्षण बंद झालं आहे, संस्कृती शिक्षण बंद झालेलं आहे, पैशाचं शिक्षण सुरू झालेलं आहे. शाळा भरतानाच पैसा लागतो, तो भ्रष्टाचारी नाही होणार मुलगा तर काय होईल? पण याच्याकडे कोणी लक्षच देत नाही आहे. कसा काय भारत नंबर होईल, विश्व नंबर वन कधीच नाही होणार अशाने. असो, आजच्या कार्याचं इथेच समापन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.